मित्रांनो, सध्या सोशल मीडियावरती महालक्ष्मी योजनेची चर्चा ही चालू आहे. मित्रांनो, नेमकी ही महालक्ष्मी योजना काय आहे, महाविकास आघाडीची जी काही जाहीरनाम्यामध्ये प्रसिद्ध केली ही योजना आहे, या योजनेत तरतुदी काय आहेत नेमक्या आणि रुपये तीन हजार प्रति महिना भेटण्याची तरतूद ही नेमकी कशी असणार आहे याची सविस्तर चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या माहिती महत्त्वाची या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सदर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. तसेच व्हॉट्सअप ग्रुपचे लिंक देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्या ठिकाणी व्हॉट्सअप ग्रुप देखील तुम्ही जॉईन करून घ्या. चला तर मग जास्त वेळ न घेता सुरू करूयात आजचा व्हिडिओ. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या सरकारनं म्हणजेच शिवसेना एकनाथ शिंदे, भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गट, मित्रांनो या युती सरकारनं महाराष्ट्रामध्ये जुलै दोन हजार चोवीसमध्ये माझी लाडकी बहीण योजना ही महत्त्वाकांक्षी योजना चालू केलेली आहे. मित्रांनो, या योजनेअंतर्गत आपल्याला माहितीच आहे की महिलांना दीड हजार रुपये प्रति महिना त्यांच्या अकाउंटवर प्रति महिना पडत आहेत. तसेच आता ही या दीड हजार ऐवजी आता एकवीसशे रुपयेची ग देखील घोषणा ही करण्यात आलेली आहे. मित्रांनो, आता नेमकी जी पुढील जी योजना आहे मित्रांनो ती म्हणजे आता जी आपण चर्चा सोशल मीडियावरती ऐकत आहोत जी की महालक्ष्मी योजना. मित्रांनो, महालक्ष्मी योजना ही महाआघाडी सरकार म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट, तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि आय काँग्रेस, ओके मित्रांनो यांची या महाआघाडीने ही जी काही योजना महालक्ष्मी योजना जी जी घोषणा त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये करण्यात आली आहे. मित्रांनो, त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये नेमकी ही जी घोषणा आहे या घोषणेअंतर्गत महिलांना सरसकट तीन हजार रुपये प्रति महिना देण्याची घोषणा त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये करण्यात आली आहे. मित्रांनो, त्यांचं सरकार जर सत्तेमध्ये आलं तर ते या योजनेची घोषणाही करणार आहेत. तर मित्रांनो, ही अशा पद्धतीची ही महालक्ष्मीची ही योजना आहे. ही योजना महाविकास आघाडीने त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये प्रसिद्ध केलेली ही योजना आहे. ओके, ही योजनेच्या ज्या अटी शर्ती तरतुदी आहेत, ज्यावेळेस त्यांचं सरकार हे सत्तेमध्ये येईल त्यावेळेस ते त्या ठिकाणी त्या योजनेची अंमलबजावणी करणार आहेत असे त्यांनी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये म्हटलेलं आहे. तर मित्रांनो, ही अशा पद्धतीची ही महाविकास आघाडीने घोषित केलेली ही योजना आहे. धन्यवाद.